संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून दीपवाळीच्या निमित्ताने दरवर्षी खेड्यापाड्यांमध्ये व गावागावांमध्ये गवळणी काढून लोकांचे मनोरंजन केले जात असे. आता मात्र सोशल मीडियाच्या काळात तसेच टी व्ही आणि अँड्रॉइड मोबाईलमुळे या पारंपरिक व महाराष्ट्राची लोककला असलेल्या गवळणींच्या नाच गाण्यांकडे लोकांनी पाठ फिरविली आहे असे चित्र असले तरी अमरावती जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये अजूनही गवळण नृत्याची परंपरा कायम आहे. अमरावती जिल्ह्यातील मोर्शी, चांदूर बाजार, अचलपूर, परतवाडा, मोझरी, नांदगाव पेठ, तिवसा, वर्हाकुर्हा, वरुड, तळेगाव अशा अनेक गावांमध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा दिवाळीच्या निमित्ताने गवळणींच्या नृत्याचा गाण्यांचा उत्साह पाहायला मिळत आहे. गवळणी नृत्याच्या माध्यमातून स्वच्छता, रोगराई, विविध प्रकारच्या योजना यासारख्या अनेक विषयांची जनजागृतीसुद्धा केली जाते. एकीकडे नामशेष होण्याच्या मार्गावर असलेली ही परंपरा काही गावांमध्ये अद्यापही सुरू असून घरोघरी जाऊन गवळणीचे नृत्य केले जात होते. यावेळी जनतेकडून धान्य व पैशांच्या स्वरूपात वर्गणी देखील गवळणीला दिली जात होती. गवळण पाहण्यासाठी लोकांची मोठी गर्दी दिसून आली.
आणि गवळ्याची रानाव घातलं बाई सोन्या चौकीचा बाई, सोन्या चौकीचा बाईवर घातलं तुझी हातात या दोन्ही का नाही येत.
Vidarbha news bureau, Amravati.